ग्लॅमरच्या जगात तुमची स्वप्न सत्यात उतरवण्यासाठी येतोय एक खास सेमिनार. इचलकरंजीतील सर्वात मोठा मेकअप सेमिनार, ब्युटी कॉम्पिटिशन व फॅशन शो सर्व काही एकाच जागेवर. चौदा वर्षांचा अनुभव, पाचशेहून अधिक यशस्वी विद्यार्थिनी आणि दोन हजार तेवीसचा बेस्ट मेकअप आर्टिस्ट अवॉर्ड तसेच दोन हजार पंचवीसचा महाराष्ट्र गौरव पुरस्कार विजेत्या रोशनी नागदेव यांच्या मार्गदर्शनाखाली तुम्हाला शिकायला मिळणार आहे bridal H D makeup, Indian bridal hairstyle, Korean glass skin treatment आणि त्याचबरोबर अनुभवा मेकअप कॉम्पिटिशन, रॅम्प वॉक आणि लकी ड्रॉ जिंकण्याची सुवर्ण संधी. नारायणराव बाबासाहेब घोरपडे नाट्यगृह, इचलकरंजी येथे दिनांक आठ ऑक्टोबर सकाळी साडेनऊ वाजल्यापासून. चला तर मग सौंदर्य आणि करिअरच्या नव्या प्रवासाला सुरुवात करूयात फक्त रोशनी ब्युटी सलून अकॅडमीसोबत. New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजीतील शहापूर इथल्या जयहिंद वाघाचं मंडळाच्या वतीनं दरवर्षी शारदीय नवरात्र उत्सव विविध उपक्रमांनी उत्साहात साजरा केला जातो. देवीची आकर्षक आगमन मिरवणूक काढून प्रतिष्ठापना केली जाते. वैविध्यपूर्ण देखावा आणि नऊ दिवस मंडळाच्या वतीनं विविध कार्यक्रमाचंही आयोजन केलं जातं. त्यामुळे नवरात्र उत्सवात या मंडळाच्या कार्यक्रमांना भाविकांची गर्दी असते. यावर्षी या मंडळानं अनोखा आणि भव्य असा जलमय द्वारका देखावा सादर केला. द्वारका शहर समुद्रात बुडाल्याचं बोललं जातं. त्या काळातील द्वारकेच्या पौराणिक आणि रहस्यमय जीवनाचा अनुभव घेण्याच्या हेतूने विविध कलाकृती, सजावट आणि प्रकाश योजनेचा उत्कृष्ट वापर करून हा देखावा साकारला गेला आहे. सुमारे दीड कोटी रुपये खर्च करून अनेक कारागीर, कलाकार आणि मंडळाच्या स्वयंसेवकांनी अथक आठ महिने परिश्रम घेऊन दहा गुंठ्यात साकारलेला हा देखावा पौराणिक असला तरी त्याला आधुनिकतेची जोड दिली गेली आहे. पौराणिक द्वारकेचे चित्रण करणारा हा उपक्रम भाविकांसाठी आध्यात्मिक अनुभूती देणारा ठरत आहे. हा देखावा पाहताना आपण पाण्याखालील अनोख्या जगतात वावरत असल्याचा भास होतो. सर्वांसाठी मोफत असलेला हा देखावा पाहण्यासाठी नागरिकांची गर्दी होत आहे. मंडळाचे अध्यक्ष माजी उपनगराध्यक्ष रणजित जाधव यांनी हा देखावा उभारणे ही आमच्यासाठी अभिमानाची बाब आहे. नागरिकांनी या देखाव्यास आवर्जून भेट देऊन समुद्राखालील गुफेतील जीवनाचा जवळून अनुभव घेण्याचं आवाहन केलं आहे.